नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. कोकणात सहकार वाढवण्यासाठी ॲक्शन प्लॅन तयार करणार, आमदार प्रवीण दरेकर यांचं प्रतिपादन. राज्यातील नगराध्यक्षपदाच्या आरक्षणाची घोषणा, रत्नागिरी नगर परिषदेसाठी महिला सर्वसाधारण आरक्षण. आणि माजी नगरसेवक सोहेल मुकादम यांचा वाढदिवस आश्रय ज्येष्ठ नागरिक संघातर्फे मोठ्या उत्साहात साजरा. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. हाऊसिंग सेक्टरमध्ये सुरू असलेल्या सेल्फ डेव्हलपमेंट या क्रांतिकारी योजनेला मुख्यमंत्री यांनी प्राधिकरणाचा दर्जा दिला असून या माध्यमातून सर्वसामान्य मध्यमवर्गीयांना बिल्डरशिवाय स्वतःचा विकास करण्याचा मार्ग खुला झाला असल्याचं मत आमदार प्रवीण दरेकर यांनी व्यक्त केलं आहे.
महाराष्ट्र राज्य सहकारी संघाचा अध्यक्ष झाल्यानंतर आणि हाऊसिंग सेक्टरमध्ये सेल्फ डेव्हलपमेंट नावाची एक क्रांतिकारी योजना मुंबईत राबवित असताना आज त्या विषयाचं प्राधिकरण माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं, त्याला मंत्रिपदाचा दर्जा दिला आणि सर्वसामान्य मध्यमवर्गीय हाऊसिंगमध्ये राहणाऱ्या रहिवाशांना बिल्डरशिवाय विकास करू शकतात आणि बिल्डर जो नफा कमावतो तो सभासदांवर जागेच्या स्वरूपात किंवा कॉर्पसच्या स्वरूपात त्या ठिकाणी त्यांना जादा लाभ मिळतो. अशा प्राधिकरणाचा अध्यक्ष म्हणून झाल्यानंतर आज रत्नागिरीत या ठिकाणी येतोय. आज प्रामुख्यानं बैठक जी आहे ती कोकणात सहकार त्या ठिकाणी वाढावा, कारण राज्य सहकारी संघ हा महाराष्ट्राचा शिखर संघ आहे, ज्याची स्थापना राष्ट्रपिता महात्मा गांधीजींनी बैठक घेऊन एकशे सहा वर्षापूर्वी केली होती. आणि मग अशा वेळेला तिथे नेतृत्व करत असताना कोकणात सहकार वाढला पाहिजे, कोकणात अडचणीतल्या सहकारी संस्थांना ऊर्जितावस्था मिळाली पाहिजे, वेगवेगळ्या प्रक्रिया उद्योगाच्या माध्यमातून इथल्या आर्थिक विकासाला बळकटी मिळाली पाहिजे. या अनुषंगाने या ठिकाणी रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्याची जी सहकारी बोर्ड आहेत, जे राज्य संघाची जिल्ह्याची बोर्ड आहेत, जे शिक्षण प्रचार प्रसाराचं काम करतात, तर त्यांची आज विभागीय बैठक या ठिकाणी लावलेली आहे.
महाराष्ट्र राज्य सहकारी संघाचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे आमदार प्रवीण दरेकर यांनी रत्नागिरीत आले असता पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी कोकणातील सहकारी संस्थांना नवसंजीवनी देण्यासाठी ॲक्शन प्लॅन तयार केला असून पश्चिम महाराष्ट्राप्रमाणेच कोकणातही सहकार चळवळ बळकट करण्याचा निर्धार व्यक्त केला.
नाही, म्हणूनच असं एक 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 त्या ठिकाणी निवडून येत आहेत. आता बाजार समितीवर अध्य सभापती झाले, पुढे काय, तर त्यांच्याशी मी चर्चा केली, मग बाजार समितीचं उत्पन्न कसं वाढावं, इथे असणारी उत्पादने म्हणजे फक्त मासे आमच्याकडे येतात आणि काय दुसरं, तर इतर इतर पिकं पण आली पाहिजे. तर इतर पिकं जर बाजार समितीत गेली तर बाजार समिती स्ट्रॉंग होईल, त्याचा उपयोग शेतकऱ्यांना आपल्याला होईल. तर त्याच्यामुळे व्यवस्था आहेत, फक्त त्या व्यवस्था स्ट्रेंथन करण्याची आवश्यकता आहे. मला वाटतं आता एक एक आता बाजार समितीचे ते भेटले, इतर बाजार समिती कोकणात काय करण्यासारखं आहे, कोकणात होणारी उत्पादनं सगळी बाजार समितीच्या मार्फत गेली पाहिजेत. आज कोणतरी मुंबईतनं येतो दलाल, आपला मोहर आला की आंबा खरेदी करतो, तुटपुंजे पैसे आपल्या लोकांना देतो, तर आपली गरज असते, अडचणीत असतो, तो काय व्यापारी देईल ते घेतो. तर आता मी मुंबईत शेतकरी टू ग्राहक अशा प्रकारची पणनची एक योजना आणतो. शेतकऱ्याचा माल मुंबईमध्ये ग्राहक डिपार्टमेंटल सहकारी स्टोअर्स करायचे, जसं आपणा बाजार मुंबईत होतं, आणि त्या स्टोअरमध्ये भाजीपाला असेल तिथे आणून विकायचा, अन्नधान्य कडधान्य जे आहे तिथे विकायचं. याचा फायदा काय होईल, शेतकऱ्याला थेट पैसे मिळतील त्याच्या बांधावर. मुंबईकरांना स्वच्छ, मुंबई पुणे समजा शहर आहेत, स्वच्छ आणि ताजा भाजीपाला कडधान्य मिळेल. त्याच्यामुळे दोघांच्याही गरजा भागल्या जातील आणि मधली जी दलालाची चैन आहे ती निघून जाईल. आता मुंबईमध्ये अशा प्रकारची पहिले तीन डिपार्टमेंटल स्टोअर मुंबई जिल्हा बँकेच्या सहकार्यानं आणि कंझ्युमर फेडरेशन जे आहे असं संयुक्त विद्यमाने आम्ही करतोय. आणि ती तीन स्टोअर झाली, कारण माझा एक विश्वास असतो की पहिला आपण सक्सेस स्टोरी उभी केली पाहिजे. केवळ गप्पा मारायच्यात, मोठी मोठी स्वप्न दाखवायची नाही. सेल्फ डेव्हलपमेंट मी इमारती उभ्या केल्यात, तशी तीन डिपार्टमेंटल स्टोअर मी मुंबई बँकेच्या मार्फत अर्थपुरवठा करून महाराष्ट्र स्टेट कंझ्युमर फेडरेशन त्यांना पुढाकार देऊन पणन मंत्र्यांच्या मार्फत आम्ही ती योजना त्या ठिकाणी आणतोय, जेणेकरून कोकणातला आंबा आहे आज मुंबईत त्या ठिकाणी एक्सपोर्ट होतो, बाहेर जातो. जर आंबा आम्ही त्या ठिकाणी खरेदी केला, हे मोर येऊन खरेदी करतात तुमच्या, त्यापेक्षा आम्ही येऊन आंबा उत्पादकांना सांगितलं तुम्हाला पैसे आम्ही देतो, इन ॲडव्हान्स देतो, तुमचं सगळं आंबे मुंबईत आणा. मुंबईकरांना तो पण इंजेक्शन मारलेला पावडरचा आंबा नाही खायला लागणार ना. त्याच्यामुळे असं सर सगळ्या बाजूनी अशा प्रकारच्या चेन उभ्या करता येईल. पण आता मी ही सुरुवात केलेली आहे.
मुंबईतील मराठी माणूस मुंबईतच राहावा म्हणून आमचं महायुती सरकार काम करत आहे असं सांगत उद्धव ठाकरे यांनी मराठी माणसासाठी काय केलं ते जाहीर करावं असं प्रवीण दरेकर म्हणाले.
संजय राऊतांवर मी काय बोलू, आता त्यांना माझ्यासारखा माणूस पण सिरियस घेत नाही. सकाळी उठल्यावर त्यांना काहीतरी बोलायला लागतं, बरं बोलायला काय पैसे लागत ना, अक्कल लागत नाही. उद्या सपाचे पण अबू आझमी बोलतील माझा महापौर होईल, काय करू शकतो तुम्ही? संजय राऊतांनी महापौर करण्यासाठी मुंबईत फिरतायत का? मुंबईचे प्रश्न माहीत आहेत का? मुंबईच्या मराठी माणसांसाठी काय केलं? आम्ही केलं. हे सेल्फ डेव्हलपमेंट प्राधिकरण आहे ना देवेंद्रजींनी, मुंबईतला मराठी माणूस बाहेर जाऊ नये याच्यासाठी केलं. तुम्हाला उदाहरण सांगतो मी, नंदादीप सोसायटीच्या उद्घाटनाला मी गेलो होतो. बरं शूट आहे सगळं, पराग आळवणी तिथले आमदार नेहमी फीत कापत असताना त्या माझ्या भगिनी होत्या, त्यांच्या डोळ्यातनं अश्रू आले. तुला ताई चांगला आता चौदाशे स्क्वेअर फीटात जाणार रडताय का? तर रडत नाही बोलतात. आम्ही साहेब नालासोपाराला जायचं ठरवलं होतं, आमच्या मुलाचं लग्न ठरलं आहे, आता जागा छोटी असल्यामुळे आम्हाला पर्याय नाही, पण तुमच्या सेल्फ डेव्हलपमेंटमुळे इमारत झाली, आता आम्ही जात नाही तिथे. मराठी माणूस तिथे राहिला. आज आज तुम्हाला गिरगावला, शिवडी, परळ, वरळी इकडे दीडशे दीडशे स्क्वेअर फीटात राहतात गिरगावला लोक. माहिती आहे, कामाठीपुरात पन्नास स्क्वेअर फीटात राहतात, ड्रम बाहेर असतो, स्टोव बाहेर असतो. ती लोक सेल्फ डेव्हलपमेंटमधनं त्यांना आता मोठी जागा मिळणार आहे. मराठी माणूस आम्ही मुंबईत ठेवणार आहोत.
त्याची परतफेड महापालिका
शिंदे साहेबांनी सांगितलं आम्ही गेलेला मराठी माणूस बाहेर त्याला पण आम्ही इथे आणणार आहोत. त्यामुळे आमच्या मराठी माणसाचं आहे ना, फक्त बोलून चालत नाही. उद्धवजी ठाकरे साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते, शिवडीचा आमदार अजय चौधरी होता, अजय चौधरी होते. अभ्युदयनगरचं डेव्हलपमेंट कुणी केलं? देवेंद्र फडणवीस साहेबांनी सी अँड डीचा निर्णय घेतला. एकशे ऐंशी स्क्वेअर फीटातना सहाशे एक्केचाळीस स्क्वेअर फीटात अभ्युदयनगरचे लोक जात आहेत. स्थानिक आमदार अजय चौधरी असताना अडीच वर्ष उद्धवजी ठाकरे साहेबांना सांगतायत अभ्युदयनगरचा पुनर्विकास. शंभर टक्के शिवसेनेला मतदान करणारी उद्धवजी ठाकरे साहेबांना गेली प चाळीस पन्नास वर्ष. त्या अभ्युदयनगरवालचे पंधरा हजार रहिवासी राहतात. देवेंद्रजींनी कार्यक्रमात स्टेजवरनं सी एमना फोन केला तेव्हा एकनाथ शिंदे साहेबांना तिथे जाहीर केलं आणि आज त्यांचं टेंडर निघालं. सहाशे एक्केचाळीस स्क्वेअर फीट तिथल्या मराठी माणसाला घर आम्ही देतोय. उद्धवजी ठाकरे साहेबांनी अडीच वर्षात फाईलला हात पण नाही लावला. अजय चौधरींनी पाठपुरावा पण केला ना, अजय चौधरींनी केलं त्यांचा आमदार तिथला ना उद्धवजींनी केलं. आणि मराठी माणसांच्या गप्पा संजय राऊत मारणार का?
पण याची परतफेड मुंबई.
सर्वांचं लक्ष लागून राहिलेल्या रत्नागिरी नगर परिषद आणि चिपळूण नगर परिषद नगराध्यक्ष पदाचं आरक्षण जाहीर झालं आहे. रत्नागिरी नगर परिषद नगराध्यक्ष पदाचं आरक्षण महिला सर्वसाधारण पडलं आहे. त्यामुळे महिला सर्वसाधारणमधून आता महिला नगराध्यक्षपदी बसणार हे निश्चित झालं आहे. तर चिपळूण नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण आरक्षण पडल्यानं चिपळूणमध्ये मात्र आता सर्वपक्षीय चढाओढ निर्माण होणार आहे. रत्नागिरीतून नगराध्यक्ष पदासाठी महायुतीकडून शिल्पा सुर्वे, स्मितल पावसकर, शिल्पा पटवर्धन, वर्षा ढेकणे तर माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर यांच्या सौभाग्यवती हिमानी मिलिंद कीर, दिलशाद दिलावर गोदड यांचं नाव महाविकास आघाडीकडून चर्चेला जाण्याची शक्यता आहे. रत्नागिरीत ग्यारहवे शरीफ निमित्त जुलूस उत्साहात संपन्न झाला. हा जुलूस उद्यमनगर ते कोकणनगर या मार्गावर अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं काढण्यात आला. यावेळी मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
ग्यारावे शरीफ हा इस्लामिक महिन्याप्रमाणे रबी उल अव्वलच्या अकरा तारखेला साजरा केला जातो. ग्यारावे शरीफ हा सण इस्लामिक संत हजरत अब्दुल कादिर जिलानी यांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. हा एक पवित्र दिवस आहे. हा दिवस ऐक्य आणि धार्मिक भावना वाढवणारा मानला जातो.
जिसकी रोजी मिली लिखी होती ना.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू. तमाम आलम इस्लाम को हुज़ूर गौसे पाक पीरान पीर दस्तगीर गौसे आज़म दस्तगीर की ग्यारहवीं शरीफ मुबारक हो.
गौसे पाक रदी अल्लाह ताला अन्हु ये औलाद रसूल है, हमारे आका हमारे प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की औलादों में से है और रबीउल आखिर की ग्यारह तारीख को इनका उर्स मुबारक होता है, जिनको पूरी दुनिया में ग्यारहवीं शरीफ के नाम से मनाया जाता है। और आज अल्हम्दुलिल्लाह रत्नागिरी के शहर में दावत इस्लामी ने ग्यारहवीं शरीफ का जुलूस भी निकाला है ताकि उनकी यादें ताज़ा हो जाए और उन्होंने जो हमें पैगाम दिया, जीने का तरीका दिया, जो अमन का पैगाम दिया, वो चीज़ें आम हो जाए। और हम सब गौसे पाक रदी अल्लाह ताला अन्हु से बेहद प्यार करते हैं और हम कादरी भी है, उनकी निस्बत भी है हमें। वो हम बेशु हम बहुत प्यार करते हैं, हमारे बच्चे भी प्यार करते हैं, हमारे घर वाले प्यार करते हैं, हत्ता कि सारी दुनिया आपसे प्यार करती है, क्योंकि आपका पैगाम मुसलमानों के लिए और सारे आलम के लिए, सारी दुनिया के लिए यही था कि सब अपने रब की फर्मा बरदारी करें, अपने प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की इताअत करें।
यावेळी दावते इस्लामी रत्नागिरी शाखेचे मौलाना अल्ताफ कुरेशी तसंच गरीब नवाज रिलीफ फाउंडेशनचे रत्नागिरीचे अध्यक्ष फारुख जरीवाला यांच्यासह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा जुलूस व्यवस्थित पार पाडण्यासाठी रत्नागिरी शहर पोलिसांनी खूप सहकार्य केलं. रत्नागिरीत माजी नगरसेवक आणि आश्रय ज्येष्ठ नागरिक संघटनेचे संस्थापक सोहेल मुकादम यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई. बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई. बधाई हो बधाई.
आश्रय ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने आयोजित एका कार्यक्रमात अनेक ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. सर्वांनी मुकादम यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी सोहेल मुकादम यांनी सर्व उपस्थित ज्येष्ठ नागरिकांचे आभार मानले. त्यांनी सांगितलं की आपण दाखवलेलं प्रेम आणि सहकार्य हेच माझं बळ आहे आणि ते असंच कायम राहो, असे भावनिक उद्गार त्यांनी यावेळी काढले.
आणि धन्यवाद देतो, आपण सगळे मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात. खरं म्हणजे आपल्यासोबत आजचा हा दिवस साजरा करणं म्हणजे मी भाग्यवान समजतो. खरं म्हणजे हा कार्यक्रम करण्याचा हेतू असा होता की एक ऑक्टोबर हा जागतिक ज्येष्ठ नागरिक दिवस म्हणून आपण साजरा करतो, पण माझे ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते पण हट्टी आणि जिद्दी आहेत. ते म्हणतात तुझा वाढदिवस तीन ऑक्टोबरला आहे, आपण त्या दिवशी तो साजरा करूया.
आणि ज्येष्ठांच्या हट्टापुढे आपण काय करू शकत नाही. आमचे अहमदभाई असतील, भूषण साहेब असतील आणि आमची बरीचशी मंडळी आहेत इथे आता स्टेजवर पण असतील. आपण बघितलं असेल की सगळी मंडळी आता इथे उपस्थित आहे आणि आपण प्रेमाखातर आग्रहाखातर इथे आलात मला आशीर्वाद देण्यासाठी. आपला ह्या हाच विश्वास मला पुढे जाण्यासाठी प्रवृत्त करतो. खरं म्हणजे वाढदिवस अशा लोकांना साबा साजरा करावा हे सगळ्यांचं स्वप्न असतं आणि आपण ज्येष्ठ म्हणजे एक समाजाचा एक वारसा, एक ठेवा, एक संस्कृती जतन केलेला आपण सगळी लोक आहात. आणि ह्या सगळ्याच्यात आपल्या माझ्यासारख्या एक छोट्या अशा एका कार्यकर्त्या किंवा मुलाला आपण साजरा करण्याला संधी देत आहेत हे मी माझं भाग्य समजतो. बऱ्याचशा गोष्टी आहेत सांगण्यासारख्या. एक कुटुंब म्हणून आपलं एक नातं तयार झालेलं आहे आश्रय ज्येष्ठ नागरिक संघटना म्हणून. आणि आता आपण बघितलं असेल काही वेळापूर्वी आपण काही लोकांना काही पाकिटं दिलीत, बाकीची ज्येष्ठ काही कुतूहल बघत असतील का दिली त्यांना, काय केलं, त्या पाकिटात काय आहे ते पण सांगतो, नाही तर असं वाटेल की मी आम्ही ऑफिसला जातो सुहेलभाईच्या आणि आम्हाला काही देत नाही. आयुष्यात घडलेल्या दहा चांगल्या गोष्टी, दहा अशा गोष्टी ज्या आपण करायच्या राहिल्या पण करायच्या आहेत आज आजही आपल्याला, आणि दहा अशा गोष्टी ज्या आता आपल्या मनाला लागतायत की अजून मला वाईट वाटलं त्या गोष्टीचं, होऊ शकल्या नाही, आपल्या आयुष्यात संधी गेली, पण असं नको, मला ती डायरी हवी तुमची, कारण आमच्यासारखी तरुण मंडळी जी पुढे जाणारी आहेत त्यांना अनुभव मिळण्यासाठी हे सगळं गरजेचं आहे. आपण याची त्याची पुस्तकं वाचतो, आपण मोठमोठ्या थोरांची पुस्तकं वाचली, आता लोकांना वेळ पण नाही. इंटरनेटवर बघितलं, कुठे बघितलं तर आपण बघतोय की अशा कुठे वेळच भेटत नाही कुणाला बोलायला, चालायला. पण हे जे छोटे छोटे ज्या गोष्टी आहेत, आता आम्हाला कुठे माहिती होतं हे काळे साहेब आता इथे आले.
या वाढदिवस कार्यक्रमाला संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. कोकणात सहकार वाढवण्यासाठी ॲक्शन प्लॅन तयार करणार, आमदार प्रवीण दरेकर यांचं प्रतिपादन. राज्यातील नगराध्यक्षपदाच्या आरक्षणाची घोषणा. रत्नागिरी नगर परिषदेसाठी महिला सर्वसाधारण आरक्षण. आणि माजी नगरसेवक सोहेल मुकादम यांचा वाढदिवस आश्रय ज्येष्ठ नागरिक संघातर्फे मोठ्या उत्साहात साजरा. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.